We are getting our next crew member here, that is none other than Sunny Williams. Big smiles and big waves. आपल्या डोळ्यांसमोर काय घडतंय हे समजावून सांगणाऱ्या नासाच्या क्रू मेंबरनं हे शब्द उच्चारले आणि त्याचवेळी समुद्रात लँड झालेल्या एका कॅप्सूलमधून एक व्यक्ती बाहेर आली. अंगावर पांढरा स्पेस सूट, राखाडी रंगाचे बूट, बॉडी लँग्वेजमधून दिसत असलेला चेहरा आणि तरीही हेल्मेट आडच्या चेहऱ्यावर असलेलं हसू. 9 महिने 13 दिवसांनी अवकाशातून पृथ्वीवर परतलेल्या सुनीता विल्यम्स यांचं हे वर्णन. त्यांचं पृथ्वीवर लँडिंग झालं तेव्हा नासामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. गुजरातमधल्या झुलासन गावात जल्लोष साजरा झाला. हे सगळं घडत होतं भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे 3 सहकारी अवकाशातून पृथ्वीवर आले, त्यानंतर कॅप्सूलमधून बाहेर आले. हे दृश्य बघायला भारी वाटत होतं, पण त्यांच्या लँडिंग आधी घडलेल्या घटनाही थरारक होत्या. त्यांच्या कॅप्सूलचा तुटलेला संपर्क, समुद्रात स्प्लॅश डाऊन झाल्यानंतर रिकव्हरी क्रूला त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागलेला अर्ध्या तासाचा वेळ, अशा अनेक घटना या दरम्यान घडल्या. पण सुनीता विल्यम्स पृथ्वीवर कशा आल्या, लँडिंगच्या आधी, लँडिंगच्या वेळी आणि लँडिंगनंतर नेमकं काय घडलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 5 जून 2024ला butch wilmore आणि सुनीता विल्यम्स अवकाशात गेले होते. ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये 8 दिवस राहतील असं नियोजन होतं, पण त्यांच्या यानात बिघाड झाला आणि त्यांना तब्बल 9 महिने अंतराळातच अडकून राहावं लागलं. त्यांना परत आणण्यासाठी अनेकदा वेगवेगळे प्रयत्न झाले. एलॉन मस्क यांच्या spacex कंपनीकडं या दोन्ही अंतराळवीरांना परत आणायची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानुसार स्पेस एक्सचं ड्रॅगन कॅप्सूल 14 मार्चला अंतराळात झेपावलं. 18 मार्चला Sunita Williams, Butch Wilmore, Nick Hague आणि अलेक्झांडर गोर्बुनोव या 4 अंतराळवीरांनी स्पेस स्टेशन सोडलं. त्यानंतर 17 तासांचा प्रवास करून स्पेस एक्सचं हे ड्रॅगन कॅप्सूल पृथ्वीवर परतणार होतं. या यानाच्या पृथ्वीवर परतण्यात 2 मोठे धोके होते. अंतराळातून पृथ्वीच्या वातावरणामध्ये रिएंट्री करणं आणि दुसरं म्हणजे लँडिंग करणं. रिएंट्रीवेळी यानाच्या अँगलमध्ये गडबड झाली तर यान जळून खाक होण्याची भीती असते किंवा पुन्हा अंतराळात फिरण्याचा धोकाही असतो. लँडिंगच्या वेळी यानाला असलेले पॅराशूट्स योग्य वेळी उघडले गेले नाहीत तर क्रॅशची भीती असते. त्यात कल्पना चावला जेव्हा अंतराळातून पृथ्वीवर लँड होत होत्या त्यावेळी त्यांचा झालेला अपघात बघता धाकधूक कायम होतीच. पण हे सगळे अडथळे सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार केले आणि समुद्रात सुखरूप स्प्लॅश लँडिंग केलं. पण हे सगळं सहजासहजी झालं असं वाटत असलं तरी यात अडथळे सुद्धा आले. Dragon freedom या सुनीता विल्यम्स आणि इतर 3 अंतराळवीरांना घेऊन येणाऱ्या यानाचं लँडिंग हे समुद्रात झालं. त्यासाठी फ्लोरिडामधल्या समुद्रात 8 लँडिंग साईट्स डिसाईड केल्या होत्या. यापैकी एका साईटवर हे यान स्प्लॅश डाऊन म्हणजेच लँड होणार होतं. यासाठी टॅलहौसी हा लँडिंग झोन डिसाईड करण्यात आला. सोप्या शब्दात सांगायचं तर पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री केल्यानंतर पॅराशूटच्या मदतीनं यानाचा स्पीड कमी करण्यात आला आणि त्यानंतर हे यान समुद्रात डिसाईड केलेल्या लँडिंग झोनमध्ये म्हणजेच थेट पाण्यात उतरलं. पण आधी सांगितल्याप्रमाणे वातावरणात रिएंट्री करणं आणि पॅराशूट्स वेळीच उघडणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या होत्या. रिएंट्रीच्या वेळी योग्य अँगल असल्यानं या यानाला पृथ्वीच्या वातावरणात शिरताना कसलीही अडचण आली नाही. पण त्यानंतर खरी परीक्षा सुरू झाली, कारण अंतराळातलं वातावरण आणि पृथ्वीचं वातावरण ह्यात बराच फरक असतो. त्यात रिएंट्रीच्या वेळी यानाच्या थ्रस्टर्सचं घर्षण झालं तर यानालाच आग लागण्याचा धोका असतो. यानाच्या कॅप्सूलच्या भोवतीचं वातावरण वाढत असतं. अशावेळी हीट शिल्डन या कॅप्सूलला दिलेलं संरक्षण महत्त्वाचं ठरलं. आता यावेळी धोका फक्त कॅप्सूलचाच नाही तर अंतराळवीरांनाही असतो, कारण बाहेर सातत्यानं वाढत जाणारं तापमान त्यांच्या शरीराला सोसावं लागतं. जेव्हा रिएंट्री झाली तेव्हा ड्रॅगन फ्रीडम यानाला 1926.667 डिग्री सेल्सिअस तापमानाचा सामना करावा लागला. साहजिकच आत बसलेल्या अंतराळवीरांसाठी ही मोठी कसोटी होती. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री झाल्यानंतर या फ्रीडम कॅप्सूल यानाचा पृथ्वीशी असलेला संपर्क तुटला. जवळपास 7 मिनिटं हा संपर्क होत नव्हता. आता लँडिंगच्या स्टँडर्ड प्रोसिजरनुसार हा संपर्क तुटला असला तरी धाकधूक वाढली होती. जेव्हा कल्पना चावला पृथ्वीवर लँड होत होत्या तेव्हा त्यांच्या यानाचा संपर्कही तुटला होता. पण दोन्ही यानांमध्ये असलेला फरक, लँडिंगची वेगळी पद्धत आणि स्पीड या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या. 7 मिनिटांच्या टेन्शननंतर संपर्क पुन्हा झाला आणि आता काही क्षणात सुनीता विल्यम्स पृथ्वीवर लँड होणार हे नक्की झालं. पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री झाल्यानंतर महत्त्वाचं होतं ते म्हणजे पॅराशूट्स उघडणं. आता स्टँडर्ड प्रोसिजरनुसार पॅराशूट्सच्या जोड्या असतात, त्या योग्य वेळी उघडणं गरजेचं असतं. सुनीता विल्यम्स यांच्या कॅप्सूलसोबत या जोड्या योग्य वेळी उघडल्या गेल्या. पहिली जोडी उघडली गेली यान समुद्रापासून 18,000 फुटांवर असताना आणि दुसरी जोडी उघडली गेली यान समुद्रापासून 6,500 फुटांवर असताना. त्यानंतर आपल्या डोळ्यांना एकच दृश्य दिसत होतं, ते म्हणजे सुनीता विल्यम्स यांचं ड्रॅगन कॅप्सूल आकाशातून 4 पॅराशूटच्या मदतीनं तरंगत तरंगत समुद्रात आलं आणि पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी ते स्प्लॅश डाऊन झालं. आता स्प्लॅश डाऊन झालं म्हणजे सगळं काम झालं होतं का? तर नाही.
तैनात असलेला रिकव्हरी क्रू तातडीनं समुद्रात जिथं कॅप्सूल स्प्लॅश डाऊन झालंय त्या दिशेनं गेला. त्यांचा वेग चांगला असला तरी या प्रवासासाठी त्यांना तब्बल अर्धा तास लागला. पण त्याआधी इथं फास्ट बोट्स पोचल्या, ज्यांनी पॅराशूट्स आणि कॅप्सूल यांना वेगळं केलं. जेव्हा हे कॅप्सूल डोळ्यांना दिसलं तेव्हा त्याचा रंग जळल्यासारखा दिसत होता, कारण जवळपास 2000 डिग्री सेल्सिअस तापमान कॅप्सूलनं सहन केलं होतं. आधी पोहोचलेल्या टीमनं कॅप्सूलची तपासणी केली आणि त्यानंतर काही वेळात रिकव्हरी क्रू तिथे पोहोचला. मग मेगन नावाच्या एका रिकव्हरी जहाजाला कॅप्सूलला जोडण्यात आलं आणि अंतराळवीरांना कॅप्सूलमधून एक एक करत बाहेर काढण्यात आलं, ज्यात सगळ्यात आधी निक हेग होते, त्यानंतर अलेक्झांडर गोर्बुनोव, मग सुनीता विल्यम्स आणि सगळ्यात शेवटी butch wilmore बाहेर आले. प्रत्येक अंतराळवीर बाहेर आला तेव्हा उपस्थित असलेल्या क्रूनं एकच जल्लोष केला. ही सगळी दृश्य लाईव्ह पाहणारे लोकसुद्धा आनंदी होते, कारण प्रचंड अडचणी असताना विल्यम्स आणि विल्मोर हे तब्बल 9 महिने अंतराळात राहिले होते. त्यांच्या परतीचा प्रवाससुद्धा वेगवेगळ्या कारणांनी लांबला होता, पण त्यांनी जिद्द सोडली नाही आणि लँडिंग यशस्वी झालं. ज्यावेळी सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी समुद्रात स्प्लॅश डाऊन झाले तेव्हा समुद्रात असलेले डॉल्फिन्स त्यांच्या कॅप्सूलच्या आजूबाजूला घुटमळत होते. ते दृश्यसुद्धा बघण्यासारखं होतं. पण एक महत्त्वाची गोष्ट कन्फर्म होणं बाकी होतं. हे अंतराळवीर पृथ्वीवर पोहोचले असले तरी त्यांची तब्येत व्यवस्थित आहे का हे तपासणं गरजेचं होतं. जेव्हा लँडिंग झालं तेव्हा अंतराळवीरांची प्राथमिक तपासणी झाली, ज्यात या अंतराळवीरांची तब्येत ठीक असल्याचं स्पष्ट झालं. मुळात स्प्लॅश डाऊन झाल्यानंतर साधारण तासाभरानं हे अंतराळवीर स्पेसक्राफ्टमधून किंवा कॅप्सूलमधून बाहेर आले होते. जितका थरारक 17 तासांचा प्रवास होता तितकाच थरारक होता हा एक तास. या एका तासात पृथ्वीवर पोहोचलेल्या अंतराळवीरांनी प्रचंड संयम दाखवला. कुठंही पॅनिक न होता रिकव्हरी क्रूनं आपलं काम चोख बजावलं आणि एक महत्त्वाची मोहीम संपन्न झाली. पृथ्वीपासून 9 महिने लांब असलेल्या 2 अंतराळवीरांना सुखरूप पोहोचवणारी. अर्थात पृथ्वीवर पोहोचल्यानंतरही या अंतराळवीरांसाठी आयुष्य सोपं नसेल. एक आव्हान पार केल्यानंतर त्यांना दुसरं मोठं आव्हान पार करायचं आहे, इथल्या वातावरणाशी जुळवून घेण्याचं. पण सध्या तरी अमेरिका ते गुजरात सगळीकडं जल्लोष आहे, कारण सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या आहेत अगदी सुखरूप. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.